शेगाव शहरातील नेहरूनगर येथे वेश्या व्यवसायावरती DYSP संतोष घारगे यांच्या पथकाने मोठी कारवाई करून सतरा महिला व दोन आरोपींना अटक केली आहे. तर याबाबत जी व्यवसाय करणारी महिला आहे ती सध्या फरार झाली असून तिचं नाव शबाना शेख असं आहे. तर तिच्यावरती पुढील तपास पोलीस करत आहेत.
शेवगाव शहरातील नेहरू नगरमध्ये वेश्या व्यवसायावर DYSP संतोष खाडे यांच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. शेवगाव शहरातील नेहरू नगरमध्ये पोलीस अधीक्षक यांनी नेमणूक केलेल्या DYSP संतोष खाडे यांच्या पथकाने मोठी कारवाई करत सतरा महिलांना तर दोन ग्राहक आरोपींना अटक करत एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते ती शबाना शेख महिला फरार झाली असून संबंधित आरोपीवर पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येत असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे धरमसिंग सुंदरडे हे करतायत. तर संबंधित कारवाई करून शेवगाव शहरातील आणि तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. तर शेवगाव तालुक्यात DYSP संतोष खाडे यांच्यासारखेच डॅशिंग अधिकाऱ्यांची गरज असून तशी नागरिक मागणी करतायत. तर दोन दिवसापूर्वीच संतोष खाडे हे अहिल्यानगर जिल्ह्यात हजर झाले असून पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथक तयार करून कडक कारवाई करण्यात आली आहे. तरी कोठे अवैध व्यवसाय चालू असेल तर DYSP संतोष खाडे यांना आणि त्यांच्या पथकास संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today twenty four, Shevgaon, Ahilyanagar.